नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Devendra Fadnavis मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर त्यांना लोटांगण घालून पाहिलं, त्यांना गुळ लावून पाहिलं, परंतु काहीच उपयोग झाला नसावा, मनासारखं डील झालं नसावं आणि त्यातून निर्माण झालेली तडफड फडफड पक्षप्रमुख Uddhav Thackeray उर्फ टोमणेबाई यांनी शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी बाहेर काढली. ज्यांची चड्डी बनियानसुद्धा स्वतःच्या कष्टाची नाही आहे, त्यांनी संघावर निशाणा साधण्याचा प्रयत्न केला. बहुधा Uddhav Thackeray यांनी भीष्मप्रतिज्ञा केली असावी की जोपर्यंत संपूर्ण कडेलोट होत नाही तोपर्यंत गप्प बसायचं नाही, शांत बसायचं नाही. Uddhav Thackeray मनातल्या मनात मुख्यमंत्रीपदाचे मांडे खात होते, परंतु त्यांचं हे स्वप्न महाविकास आघाडीतल्या मित्रपक्षांनी संपवलं. निवडणुकीमध्ये भव्य दिव्य काहीतरी हाती लागेल अशी अपेक्षा होती, परंतु प्रत्यक्षात हाती आली करवंटी आणि ही गोष्ट Uddhav Thackeray यांच्या मनाला जबरदस्त लागलेली आहे. आपला पराभव संघामुळे झाला, संघाच्या कार्यकर्त्यांमुळे झाला, संघाच्या रणनीतीमुळे झाला, ही बाब त्यांना प्रचंड सलते आहे आणि त्याच्यामुळे काल झालेल्या सभेमध्ये Uddhav Thackeray संघावर घसरले. Uddhav Thackeray यांनी संघावर अत्यंत शेलकी टीका केली, परंतु संघ अशा लोकांच्या टीकेला फारशी भीक घालत नाही. Uddhav Thackeray यांच्या अलीकडच्या सभा म्हणजे प्रश्न उत्तराचा तास झालेला आहे. काही बिंडोक प्रश्न Uddhav Thackeray विचारतात आणि समोर उपस्थित असलेली गर्दी या प्रश्नाचं हो नाही अशा प्रकारचं उत्तर देण्याचं काम करतं. या सभेत सुद्धा Uddhav Thackeray यांनी असे काही प्रश्न विचारले, तुम्हाला जेव्हा रक्ताची गरज पडेल तेव्हा संघ तुम्हाला रक्त देणार आहे का, किंवा तुम्हाला शाळेत प्रवेश लागेल तर संघाचे स्वयंसेवक तुम्हाला प्रवेश देणार आहेत का? इतके बिंडोक प्रश्न. Uddhav Thackeray यांना बहुधा माहीतसुद्धा नाही आहे की महाराष्ट्रात नाही देशभरामध्ये संघाच्या मार्फत जितक्या शाळा आणि रक्तपेढ्या चालतात ना, त्या Uddhav Thackeray मोजूसुद्धा शकत नाहीत, कारण Uddhav Thackeray यांना फक्त पैशाचा हिशोब ठेवण्याची सवय आहे. संघाचे कार्यकर्ते स्वतःच्या खिशात हात घालून समाजाचं कार्य करत असतात. Uddhav Thackeray यांची परिस्थिती अशी आहे की त्यांचं चड्डी आणि बनियानसुद्धा त्यांच्या स्वकष्टाचं नाही आहे. या प्रश्नोत्तराच्या तासातला आणखी एक बिंडोक प्रश्न, मी हिंदुत्व सोडलं आहे का? तुम्ही सांगा, मी हिंदुत्व सोडलं आहे का? खरं तर Uddhav Thackeray यांना दुसऱ्याचं प्रमाणपत्र घेण्याची गरज काय? शिवसैनिकांचं प्रमाणपत्र घेण्याची गरज काय? त्यांनीच एक स्वतः किस्सा सांगितलेला आहे की लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये चिता कॅम्पमध्ये त्यांनी एक प्रचारसभा घेतली. अनिल देसाईंसाठी ही प्रचारसभा झाली आणि या प्रचारसभेमध्ये नव्वद टक्के गर्दी ही मुस्लिमांची होती. त्या गर्दीलासुद्धा Uddhav Thackeray यांनी हा प्रश्न विचारला होता, तुम्ही सांगा मी हिंदुत्व सोडलं आहे का? आणि सगळ्या मुस्लिमांनी एकमुखाने उत्तर दिलं, नाही नाही, तुम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही आहे. याचा अर्थ काय होतो की Uddhav Thackeray यांचं हिंदुत्व चिता कॅम्पमधल्या मुस्लिमांनी सर्टिफाय केलेलं आहे, त्यांना प्रमाणपत्र दिलेलं आहे. आणि जेव्हा मुस्लिमांचं त्यांना प्रमाणपत्र आहे की तुम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही आहे, तर पुन्हा एकदा बिचाऱ्या गरीब उबाठा शिवसैनिकांना हा प्रश्न विचारण्याचं कारण काय? Uddhav Thackeray आणखी एक गमतीदार प्रश्न विचारतात, तुम्हाला जर मी नको असेल तर आता या क्षणी मी पद सोडायला तयार आहे.
हो, चाळीस आमदार तुम्हाला सोडून गेले. आता चाळीस आमदार सोडून गेल्यानंतर सुद्धा जर तुमच्या लक्षात येत नसेल की त्यांना तुम्ही नको आहात तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे. पुन्हा पुन्हा त्या गरीब बिचाऱ्या उबाठा शिवसैनिकांना हा प्रश्न विचारून त्यांना अडचणीत का आणताय? बरं, एक प्रश्न तुम्हाला पडलाय का? Uddhav Thackeray यांनी बरेच प्रश्न विचारले, मी एक प्रश्न विचारतो. कालच्या सभेमध्ये त्यांनी संघावर भरभरून टीका केली, परंतु मुख्यमंत्री Devendra Fadnavis ज्यांना कधी काळी ते फडतूस म्हणत होते, टरबूज म्हणत होते, त्यांच्याबद्दल ते एका शब्दांनी तरी बोलले का? एकही शब्द काढला नाही. ते फक्त संघावर बोलले, ते Amit Shah वर बोलले. शिर्डीमध्ये Amit Shah यांनी त्यांच्या अपेक्षेवर बादलीभर पाणी ओतलं होतं. आपल्याला आठवत असेल की Devendra Fadnavis जेव्हा नव्याने मुख्यमंत्री झाले तेव्हा चुंबाचुंबी करण्याचा प्रयत्न या ठाकरे पितापुत्रांनी मोठ्या प्रमाणात केला. अर्थात Devendra Fadnavis आंनी त्यांना मीठ घातलं नाही ही बाब वेगळी. अपेक्षा होती ठाकरेंच्या घरवापसीची, परंतु त्याच्यावर बादलीभर पाणी ओतलं Amit Shah आंनी. शिर्डीमध्ये जे भाजपचं महाविजय अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये ठाकरे आणि पवारांची Amit Shah आंनी चांगलीच खरडपट्टी काढली आणि तेव्हा यांच्या लक्षात आलं की घर वापसी काही शक्य नाही आहे आणि त्याच्यामुळे जी चडफड तडफड आहे ती या कालच्या सभेमध्ये Uddhav Thackeray यांच्या मुखातून बाहेर पडली. Uddhav Thackeray Devendra Fadnavis यांच्या विरोधात का बोलले नाहीत या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते एकच आहे, Uddhav Thackeray यांचे हात दगडाच्या खाली अडकलेले आहेत. ज्या दिवशी Uddhav Thackeray यांची छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर सभा झाली त्याच दिवशी सकाळी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एका प्रकरणावर सुनावणी झाली होती. ही सुनावणी झाली होती एका जनहित याचिकेवर, जी जनहित याचिका Disha Salian आणि Sushant Singh rajput यांच्या मृत्यू प्रकरणी ॲडव्होकेट निलेश ओझा आणि राशीद खान पठाण यांनी दाखल केली होती. या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयामध्ये सकाळी जी सुनावणी झाली त्या सुनावणीच्या दरम्यान जे काही घडलं त्याच्यामुळे Uddhav Thackeray प्रचंड पिसाटले होते आणि त्याचेच परिणाम संध्याकाळी झालेल्या सभेमध्ये श्रोत्यांना ऐकायला आणि पाहायला मिळाले. Disha Salian आणि Sushant Singh rajput यांच्या बाबत जी सुनावणी काल झाली त्या सुनावणीबाबत मी News Danka वर एक सविस्तर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. परंतु त्या व्हिडिओमध्ये न सांगितलेल्या काही गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. दिशा आणि सुशांतच्या मृत्यू प्रकरणामध्ये सी बी आयने नव्याने एंट्री केलेली आहे. Disha Salian प्रकरणी सी बी आयने Aditya Thackeray यांना क्लीन चिट दिली अशा प्रकारच्या कंड्या Uddhav Thackeray आणि Aditya Thackeray यांच्या समर्थकांनी काही काळापूर्वी उठवल्या होत्या. परंतु सी बी आयने एक पत्रकार परिषद घेऊन याच्यावर खुलासा केला आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की Disha Salian प्रकरणी आम्ही चौकशीच करत नाही आहोत, आमच्याकडे Sushant Singh rajput याचं प्रकरण आहे. आणि Sushant Singh rajput प्रकरणामध्ये बिहार पोलिसांनी एफ आय आर दाखल केला होता आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर हे प्रकरण सी बी आयकडे सोपवण्यात आलं. दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणी मुंबई पोलिसांनी फक्त अपघाती नोंद असं स्पष्टीकरण देऊन हे संपूर्ण प्रकरण दडपलं होतं. Sushant Singh rajput प्रकरणी सी बी आय तपास करत होती. सी बी आय कधीही Disha Salian प्रकरणाचा तपास करत नव्हती. त्यामुळे Disha Salian प्रकरणामध्ये सी बी आयने Aditya Thackeray यांना क्लीन चिट देण्याचा कधी प्रश्नच नव्हता.
काल मुंबई उच्च न्यायालयामध्ये झालेल्या सुनावणीमध्ये सी बी आयचे अधिकारी उपस्थित होते आणि त्यांनी माननीय उच्च न्यायालयाकडून या जनहित याचिकेची एक प्रत मागितलेली आहे, विनंती केलेली आहे न्यायालयाला की ही प्रत आम्हाला सुद्धा देण्यात यावी, कारण या प्रतीमध्ये प्रचंड मोठा मसाला आहे. अनेक असे मुद्दे आहेत की ज्याची याच्यापूर्वी कधी मुंबई पोलिसांनी चर्चा नाही केली. आठ जून रोजी दिशाचा अपघाती मृत्यू झाला, म्हणजे तथाकथित अपघाती मृत्यू, आणि चौदा जून रोजी सुशांत याने आत्महत्या केली. दोन हजार वीसची ही दोन्ही प्रकरणं आहेत, म्हणजे जवळजवळ पाच वर्षापूर्वीची ही प्रकरणं आहेत आणि या प्रकरणातली हवा आता निघून गेलेली आहे. या प्रकरणामध्ये काहीही होणार नाही आहे अशा प्रकारची उघड चर्चा लोकांमध्ये सुरू आहे. परंतु तीन गोष्टींमुळे हे प्रकरण जिवंत आहे. एकतर मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली ही जनहित याचिका, सी बी आयने या प्रकरणामध्ये पुन्हा घेतलेली एंट्री आणि महायुती सरकारने म्हणजे पहिल्या महायुती सरकारने या प्रकरणाचा तपास करण्यासाठी केलेली एस आय टीची घोषणा. या दोन्ही प्रकरणातले अनेक पुरावे काळाच्या ओघामध्ये गेल्या पाच वर्षात नष्ट झाले असण्याची शक्यता आहे. काही पुरावे जाणीवपूर्वक नष्ट केले असण्याची शक्यता आहे, परंतु असे काही पुरावे अजूनही शिल्लक आहेत जे नाकारता येणार नाहीत आणि जे अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये मोबाईल टॉवर लोकेशन हा अत्यंत महत्त्वाचा पुरावा आहे आणि त्यामुळेच Uddhav Thackeray यांची प्रचंड तडफड सुरू आहे. Uddhav Thackeray प्रचंड अस्वस्थ आहेत, Aditya Thackeray प्रचंड अस्वस्थ आहेत. दोन दिवसापूर्वी Aditya Thackeray यांनी एक विधान केलं होतं, त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता की तुमच्या पक्षाकडे जे वीस आमदार आहेत त्यातले सुद्धा बरेच आमदार फुटणार आहेत अशा प्रकारची चर्चा आहे. Aditya Thackeray यांनी त्याच्यावर उत्तर दिलं की सगळेच आमदार घेऊन जायला सांगा, परंतु जनतेची कामं तरी करा. कोणत्याही पक्षाचा नेता असं सांगणार नाही. फक्त जो नेता फ्रस्ट्रेट झालेला आहे, जो नेता प्रचंड पिसाटलेला आहे, त्याच्या तोंडूनच अशा प्रकारचं उत्तर येऊ शकतं की सगळे आमदार घेऊन जा परंतु जनतेची कामं करा. आता जनतेची कामं या लोकांनी महाविकास आघाडीचं सरकार असताना किती केली हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्यामुळे ठाकरे पितापुत्र प्रचंड अस्वस्थ आहेत, प्रचंड निराश आहेत आणि वैफल्यातून त्यांची ही सगळी बडबड सुरू आहे, जी बडबड काल Uddhav Thackeray यांनी छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर केली. बरेच बिंडोक तर्क या सभेमध्ये करण्यात आले आणि उपस्थितांनी त्याच्यावर टाळ्यांचा प्रचंड कडकडाटसुद्धा केला. राजकारणामध्ये सतत जय मिळवण्याचा फॉर्म्युला कोणाकडेच नसतो. अनेक पक्ष पराभवातून शिकतात आणि चमकदार विजयाच्या दिशेने वाटचाल करत असतात. याच्यापूर्वी अशी वाटचाल काँग्रेसने केलेली आहे, भाजपने केलेली आहे. Uddhav Thackeray यांना हे कधीच झेपणार नाही, कारण त्यांचा भर स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ सोडून दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ शोधण्याकडे असतो. Uddhav Thackeray कधीही अशी गर्जना करू शकत नाहीत की मी परत येईन, त्यांना ती करता येणार नाही, कारण अशी गर्जना केल्यानंतर तुम्हाला प्रचंड मेहनत घ्यावी लागते. Uddhav Thackeray यांना मेहनत घेण्याची सवय नाही आणि त्यांच्या चिरंजीवांना तर अजिबातच नाही आहे. आणि त्यामुळे प्रत्येक सभेमध्ये उपस्थितांना, कार्यकर्त्यांना भावनिक साथ घालायची, उसनी आक्रमकता दाखवायची आणि गंडवण्याचा कार्यक्रम करायचा.
हे Uddhav Thackeray यांचं सातत्याने सुरू आहे. एकतर त्यांचं राजकारण कोसळलं आहे, दुसरीकडे न्यायालयाचा बडगा त्यांच्या दिशेने उगारला जाणार अशा प्रकारची दाट शक्यता आहे. त्यामुळे वैफल्यग्रस्त Uddhav Thackeray कालच्या सभेमध्ये तोंडाला येईल ते बरळले. याच्यापूर्वीसुद्धा ते बरळलेले आहेत, परंतु कालच्या सभेमुळे एक स्पष्ट संकेत मिळालेले आहेत की महाविकास आघाडीमध्ये दाखल होण्यासाठी Uddhav Thackeray आणि अंगभर जो हिरवा शेंदूर फासला होता तो हिरवा शेंदूर आता पक्का झालेला आहे, गडद झालेला आहे आणि हा हिरवा शेंदूर येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा अगदी तेजाने झळकणार आहे. कालच्या सभेमध्ये बरीच मुक्ताफळं उधळण्यात आली, परंतु बिंडोकपणाला तर्काने उत्तर देण्याचं काही काम नाही आहे, काही गरज नाही आहे. त्यामुळे तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.